देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. मराठ्यांच्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास व्हायला लागलाय. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय, मराठ्यांचे नेते पण संपवायला बघतोय, सावध व्हा. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक. म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा तुम्ही. आणि कसा पक्ष आहे ते भाजप ना वेगळंच होतं आणि वेगळंच केलं याने भाजपच. नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही, नेले वरगडून. बघा शिंदे साहेब तिकडे कवाच जाऊ शकत नाहीत, नेले. अजित दादा पवार कवाच जाऊ शकत नाही, नेलं. अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले, असा माणूस जाऊ शकत नाही मेलं तरी बी. बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले, जावं लागलं. थोरात बघा तुम्ही, निंबाळकर बघा, राजे घराणे बघा, तुमचं अहिल्यानगरचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब, अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री, त्यांनी काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा, बघितला नाही का? शिवराज सिंह पाटील बघितले, त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे बघितले, केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी, पण जावं लागलं. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच छाताड काढी देत, पण आतून यांना सगळ्याला माहिती आहे ह्यो माणूस गिअरमध्ये आणून संपवायला लागला. तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो, हजारो म्हणलं तरी पण, की जी आता कधीच जाऊच शकत नाही. मला भाजपचे फोन करतात आता, ते म्हणजे धाबाक आमचे कोणाचे 5 लाखाचे कोणाचे 20 लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतं, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मस्त आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत, जर 29 ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर, मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर, पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का, खरं सांगतो मी तुम्हाला, हे लावू नका का लावणार आहे तर ते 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 म्हणे चालूच आहे, ते ते म्हणले की आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू, कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे, इतके आतल्या गाठीचे म्हणे ते हुक टाकीत येत म्हणे, आणि उगा काम गुंतून ठेवतेत, हे करून ठेवतेत. म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले. आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही, नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे येणार. नांदेडला त्रास व्हायला लागला, आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिल्याला. तुम अरे लय मोठे आहेत, मग ते नाव नको सांगायचं, त्यांचे आधीच पैसे चालले. तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं 30-32 जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगत आहेत आम्हाला ओएसडी दिलाय, कामच करता येणार म्हणे, पण नाव सांगितलं का पचका होऊन पुन्हा. कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाचं गेम करायलाय, कसा निधी द्यायलाय. तुम्हाला एक उदाहरण सांगू, मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालन्यात अशी परिस्थिती झाली, म्हणजे ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवली तू ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी 25-30 वर्ष लढलो. आता त्यांचा एक हागरं येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का 10-20 लाखाचे काम, 30 लाखाचे. आमचा पालकमंत्री ओबीसीचा. काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचे एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय. फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा, उद्या मीडियात सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय.